मंडळी नमस्कार. मंडळी, आपण काल विधान परिषदेतल्या विरोधी पक्षनेत्याला निरोप समारंभ पाहिला. विरोधी पक्षनेतेपद हे राज्याच्या विधानसभेत सध्या अस्तित्वात नाही, म्हणजे कोणाचीच त्या पदावरती नेमणूक करण्यात आलेली नाही. शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने त्या संदर्भामध्ये मागणी केलेली आहे. भास्कर जाधव यांना त्यांनी नियुक्त करावं अशी मागणी विधानसभा अध्यक्षांकडे केलेली आहे. मात्र अध्यक्षांनी अद्याप ती मान्य केलेली नाही. भास्करराव जाधव यांनी वारंवार या अधिवेशनातसुद्धा, मागच्या अधिवेशनातसुद्धा अनेक वेळेला सभागृहामध्ये हा विषय उपस्थित केला, मात्र अध्यक्षांकडून त्याला अद्याप मान्यता मिळालेली नाही. हे सगळं घडत असतानाच विधान परिषद म्हणजे जे विधिमंडळातलं दुसरं सभागृह जे आहे, ज्याला वरचं हाऊस किंवा अपर हाऊस असं म्हणतात, हे सभागृह, त्या सभागृहामध्ये उबाठाचे AmbadasDanve हे विरोधी पक्षनेते आत्तापर्यंत राहिलेले होते. 29 ऑगस्टला ते सभागृहाचा कार्यकाळ संपवून निवृत्त होत आहेत. काल त्यांचा निरोप समारंभ झाला आणि यामुळे उबाठाकडून हे जे महत्त्वाचं पद आहे की याला संविधानिक पद असं म्हणतात, हे देखील रिक्त होणार आहे, म्हणजे त्यांच्या ताब्यात ते राहणार नाही आहे. आता काँग्रेसनी या पदावरती दावा केलेला आहे, कारण काँग्रेसचं संख्याबळ विधान परिषदेमध्ये जास्त आहे. त्यामुळे होणार असं आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे विधानसभा किंवा विधान परिषद याच्यामध्ये कोणतंही संविधानिक पद हातामध्ये राहणार नाही आहे. आणि हे सगळं करत असतानाच कालच्या ज्या निरोप समारंभामध्ये जी भाषणं झालेली आहेत, या भाषणामधून एक गोष्ट स्पष्ट होते आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे सभागृहाचे सदस्य आहेत विधान परिषदेचे, ते काल उपस्थित होते निरोप समारंभाला, त्यांनी भाषण केलं. त्या भाषणामध्ये त्यांनी एकनाथ शिंदेना अनेक टोमणे मारले, म्हणजे दानवे कोणत्याही पदाच्या लालसेमध्ये इतरत्र गेले नाहीत, ही त्यांची फार मोठी खासियत आहे असं त्यांनी सांगितलं. याचाच अर्थ त्यांनी शिंदेना टोला मारलेला आहे. याच्या व्यतिरिक्त देखील त्यांनी अनेक टोले मारले. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं जे भाषण आहे ते फार महत्त्वाचं आहे आणि ते असं म्हणाले की AmbadasDanve हे 15 वर्ष भाजपाचे सदस्य राहिले, म्हणजे मूळ भाजपामध्ये त्यांचं सगळं प्रशिक्षण झालेलं आहे आणि नंतर ते शिवसेनेमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे ह्या बोलण्याचा अर्थ नेमका काय घ्यायचा हे प्रत्येकाने ठरवायचं आहे. त्यांनी वारंवार भाजपामध्ये ते असल्याचा किंवा ते मूळचे असल्याचा उल्लेख केलेला आहे आणि त्यांची जी विचारधारा आहे ती हिंदुत्वाची आहे आणि यापुढे ती विचारधारा ते सोडणार नाहीत अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. यातून नेमके काय अर्थ निघतात हे आपल्याला सगळ्यांना समजतंच आहे आणि आपण यावरती निश्चितपणे विचार करू शकतो आहे. लक्षात एक गोष्ट महत्त्वाची घ्यायला हवी की येणारी जी विधानसभेचं जे सत्र आहे, म्हणजे हिवाळी सत्र जे आहे ते नागपूरमध्ये होईल, त्या ठिकाणी विधान परिषद आणि विधानसभा या दोन्ही ठिकाणी राज्याचं विरोधी पक्ष नेतेपद कोणाकडेही नसेल, ही दोन्ही पदं रिक्त असतील. सभेच्या इतिहासातलं किंवा विधिमंडळाच्या इतिहासातलं बहुधा हे एकमेव उदाहरण असावं.